Savlyachi Janu Savali मालिकेत सारंगच्या आणि सावलीच्या लग्नाची लगबग सुरू आहे. लग्नाच्या तयारीसाठी दोन्ही कुटुंब साड्यांच्या दुकानात जातात. सारंग एक सुंदर साडी निवडतो, जी शेवटी सावलीपर्यंत पोहोचते. सारंग आणि सावलीच्या कुटुंबियांनी हळदीचा समारंभ आयोजित केला आहे. अलका गुपचूप सारंगच्या हळदीला सावलीच्या हळदीसोबत बदलते आणि ती उष्टी हळद सावलीपर्यंत पोहोचते. सावलीला हळद लागत असताना भैरवी अस्वस्थ आहे आणि हळदीत गोंधळ घालण्याचा प्रयत्नात आहे. पण जगन्नाथ आणि अलका ही परिस्थिती हाताळतात. सावलीला हळदीत नटलेला पाहून अलकाला तिच्या मुलीची आठवण येते आणि ती भावूक होते. जगन्नाथ तिचं सांत्वन करतो. सारंगच्या घरी संगीत समारंभादरम्यान भैरवी सावलीला गाणं गाण्यासाठी आमंत्रित करते, परंतु सावलीच्या घरी हळदी समारंभ सुरू असल्याने घरचे तिला गावाच्या हद्दीतून बाहेर जाण्यास मनाई करतात. तरीही दिलेला शब्द पाळण्यासाठी सावली सर्व आव्हान स्वीकारून सारंगच्या घरी गाण्यासाठी जाते. आता लग्नाच्या आदल्या दिवशी जगन्नाथ त्याचा अंतिम डाव उघड करणार आहे. तर इकडे सारंगच्या घरी लग्नाच्या पूर्वसंध्येला तिलोत्तमाला काही वाईट संकेत आणि अपशकुन असल्याचं जाणवतं. आता नियतीने काय लिहिलं आहे सारंग आणि सावलीच्या नशिबात आणि जगन्नाथने रचलेला कट यशस्वी होणार का, हे सर्व पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.